आशा दर्पण संस्था गेली 25 वर्षापासून ग्रँट रोड विभागातील देह विक्री करणाऱ्या महिलांसोबत त्यांचे आरोग्य व अन्य प्रश्नांवर सामाजिक बांधिलकीच्या नात्याने काम करीत आहेत. सध्या या महिलांचे जगण्याचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या संदर्भात सरकारला आपले म्हणणे मांडण्यास करिता तारीख 16 जुलै रोजी देह विक्रय करणाऱ्या महिलांनी आझाद मैदानात धरणे आंदोलन केले. त्या संदर्भातील हा वृत्तांत. जूनमध्ये पोलिसांनी ग्रँट रोड येथील एका इमारतीवर छापा टाकला आणि बेकायदेशीर स्थलांतरित असल्याच्या बहाणाने 44 महिलांना ताब्यात घेतले. यानंतर ज्या 20 इमारतींमध्ये सेक्स वर्कर्स काम करत होते त्या सर्व बंद करण्यात आल्या आणि पोलिसांनी सर्व ग्राहकांना या इमारतींमध्ये प्रवेश करण्यापासून रोखले. वीज लावता येत नाही, कारण पुन्हा पोलिसांची धाड पडू शकते, असं म्हणत यांनी आपलं गाऱ्हाणं सरकारसमोर मांडले.
बाजूला गेले त्यांनी पंडालमध्ये येऊन बसावे.
ते आंदोलन घेण्यामागे आणि सरकारसमोर आपलं काय मागणं आहे जे तुम्ही मान्य करण्यासाठी इथे आलात?
नमस्कार, माझं नाव वर्षा मोरे आहे. मी स्त्री शक्ती संस्था हिंगोलीवरून आलेली आहे. आशा दर्पण, आशा आस्था परिवार अशा बऱ्याचशा संस्था ज्या मुंबईमध्ये आहेत, त्या महिला सेक्स वर्कर्सवरती काम करतात. नवीन घ्यायचं झालं तर 2 महिन्यापूर्वी ग्रँट रोड इथे 5000 सेक्स वर्कर्स महिला राहतात. त्या महिलांवरती गेल्या 2 महिन्यापासून आणि अन्याय आणि अत्याचार पोलिसांमार्फत होत आहे. त्या लोकांचं म्हणणं आहे की हे जगात धंदे की नाही आहे, तुम्ही जागा खाली करा, इथं धंदा करू नका. आणि त्यांना असं विचारलं का तुम्ही आम्हाला का धंदा करू देत नाही, तर वर ऊपर से ऑर्डर आहे, ऊपर से ऑर्डर आहे, तर त्याचा काही GR नाही किंवा असं काही पूर्णपणे माहिती नाही आहे की हे असं का करत आहेत. तर आम्हाला एवढं म्हणायचं आहे की हा जो व्यवसाय आहे, तर हा व्यवसाय काल परवापासून नसून पुरातन काळापासून हा व्यवसाय चालतो आणि ह्या महिला आपला देह व्यापार करून आपल्या मुलाबाळांची उपजीविका भागवत असतात. याच्यामध्ये कुठल्या शेजाऱ्यांना किंवा घराच्या बाजूला राहणाऱ्या लोकांना पहिल्यापासून त्रास झाला नाही, तर मग आता त्रास होण्याचा काही प्रश्न नाहीये. आजचं जे आंदोलन आहे ते आशा दर्पण या संस्थेमार्फत देह विक्री करणाऱ्या महिलांसाठीचं आंदोलन होतं आणि त्या आंदोलनामध्ये 500 देह विक्री करणाऱ्या महिला ग्रँट रोड, डोंबिवली म्हणजे बऱ्याच भागातून, भिवंडी, मी हिंगोलीवरून अशा बऱ्याचशा महिला यामध्ये सहभागी झाल्या. महिला बालकल्याण मंत्री तटकरे ताईंना अशी मागणी आहे की मूलभूत अधिकार जे आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, यासाठी हा आजचं आंदोलन होतं. आणि यामागे कोणाचा काय उद्देश आहे, तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महिला बाल कल्याण मंत्री यांनी याच्यामध्ये जातीने लक्ष घालावं आणि आमच्या महिलांना न्याय मिळवून द्यावा.
नेमकं त्यांच्या काय शासनाने करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, त्यांनी ऐकून घेतलं आणि ते म्हणाले, मी
नाही, पुनर्वसन हे वाक्य मला वाटतं एक नॉर्मल झालेलं आहे की पुनर्वसन पुनर्वसन, पण पुनर्वसन काय करणार आहे तुम्ही? कोणाला वाटतं की हा धंदा बंद व्हावा? पुनर्वसन म्हणजे काय? तुम्ही यांना उचलणार, कुठल्या तरी होममध्ये टाकणार, पण त्यांना तुम्ही रोजगार कुठून देणार आहे? आणि रोजगार दिला तर तुम्ही आता ज्या वयाच्या महिला आहेत त्यांना तर रोजगार नाही देऊ शकत. आणि तुम्हाला खरंच असं वाटत असेल तर पुनर्वसन करायचं आहे तर पुनर्वसनाबरोबर त्यांना चांगली घरं द्या, जे इतरांना मिळतात तशी त्यांना चांगले घरं द्या. त्यांच्या मुलाबाळांना किमान एका एका घरामध्ये 8-8 व्यक्ती राहतात, एका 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 घरामध्ये 8-8 व्यक्ती राहतात, तर 2-2 व्यक्तींना सरकारी जॉब द्या.
मोतीलाल
त्यानंतर तुम्हाला आम्हाला वाटतं का काही खरंच पुनर्वसन या महिलांचं झालं?
निर्णय असेल तोच अंतिम निर्णय असेल. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की मास्टर प्लान बनवा.
काय करायला पाहिजे असं
आम्हाला वाटतं की सरकारने जो विषय आहे की तो पहिले त्याच्यामध्ये चाचणी करावी की पोलीस लोक जाऊन त्या महिलांना का त्रास द्यायलेत, त्यांना का उचलून न्यायलेत, का अटक करायलेत. एवढंच नाही तर ते दोन आता एका महिन्यापासून त्या महिलांना क्लाइंट सुद्धा करू देत नाही. तर आज रोजी त्या महिलांना उपासमारीची वेळ आलेली आहे. सर्वप्रथम त्यांचा जो अन्न पाण्याचा विषय आहे पहिले त्यांना हाताळावं आणि त्यांना हाताळायच्या नंतर जे घरं आहेत हे घरं त्यांना जर कोणी बिल्डरही असेल आणि तो उचलत असेल घर तर त्यांना कुठल्या बिल्डिंगमध्ये जागा देणार का, राहण्यासाठी त्यांना पक्की घरं देणार का, हे पण त्यांनी बघायला पाहिजे.
परंतु पुनर्.